जय शिवराय. जागतिक मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा. आणि Zee चोवीस तासने हा एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमांतर्गत माझी आवडती कविता सादर करतोय, कुसुमाग्रजांची कणा ही कविता. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
Zee चोवीस तास.